जुने दानवाड परिसरात कर्नाटक हद्दीमध्ये दानवाड पुलाजवळ बुधवारी रात्री सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली आहे. एकसंबा येथून विट्याकडे जाणाऱ्या वाहनाचा चालकाचा अचानक ताबा सुटल्यानं संबंधित वाहन थेट पुलाखाली उलटलं. या अपघातात वाहन चालकाला किरकोळ दुखापत झाली असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. चालकाला तात्काळ प्राथमिक उपचार देण्यात आले. अपघातानंतर वाहन पुलाखाली अडकून पडलं होतं. गुरुवारी दुपारी क्रेनच्या सहाय्यानं संबंधित वाहन बाहेर काढण्यात आलं. दानवाड पुल दानवाड पुलाजवळ यापूर्वीही अनेक वेळा अशाच प्रकारचे अपघात घडले असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. पुलाच्या दोन्ही बाजूंना पुरेसे संरक्षक कठड्यांचा अभाव असल्यामुळे चालकाचा ताबा सुटल्यास वाहन थेट खाली कोसळण्याचा धोका कायम आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी अपुरा प्रकाश आणि अरुंद रस्ता यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्यात. या वारंवार होणाऱ्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक येथील सार्वजनिक बांधकाम विभागानं या ठिकाणी तातडीनं मजबूत संरक्षक कठडे उभारावेत अशी जोरदार मागणी होतीय. संभाव्य मोठा अपघात टाळण्यासाठी आणि वाहन चालकांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ उपाययोजना करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. टाकळी प्रतिनिधी, मराठी S News.